नमस्कार बालमित्रांनो, माझं नाव मिहित संवेद मठपती. माझं वय आहे चाळीस. आज मी तुम्हाला हिरव्या भोपळ्याची गोष्ट सांगणार आहे. तर एका डोंगरावर नदीच्या जवळच एक म्हातारी आजी राहत होती. या आजीकडे भोपळ्याच्या सालापासून बनवलेला एक तांब्या होता. तुम्हाला माहिती आहे का, भोपळ्याची साल असते ना, ती उन्हात वाळवली की एकदम मजबूत होते आणि मग तिच्यापासून वेगवेगळ्या वस्तू बनवता येतात. तसाच तांब्या या आजीबाईंकडे होता. तर एकदा काय झालं, आजी नदीवर तांब्या घेऊन पा बादलीत पाणी भरण्यासाठी गेली होती. पाणी भरताना अचानक आजीच्या हातातून तो तांब्या निसटला आणि नदीच्या पाण्यासोबत वाहून गेला. मग आजीला खूप वाईट वाटलं. तिच्याकडे हा एकच तांब्या होता, त्यामुळे तिला आता नवीन तांब्या तयार करावा लागणार होता आणि त्या तांब्यासाठी तिला एक भोपळा हवा होता. भोपळा आणण्यासाठी आजी डोंगर चढून एकदम उंच गेली आणि तिथे सगळे हिरवे भोपळे होते. तिने खूप शोधलं, पण पिकलेला एकही भोपळा तिला काही मिळाला नाही. मित्रांनो, या गावातील लोक असं म्हणायचे की हिरवा भोपळा कधीच तोडू नये, नाहीतर काय होतं माहितीये, नाहीतर हा हिरवा भोपळा भूत होऊन मागे लागतो, असं त्या गावातली लोक म्हणायची. पण तरीही आजीनी एक मोठा गोल गरगरीत हिरवा भोपळा तोडलाच आणि हातात घेऊन ती हुश हुश करत डोंगर उतरून घरी आली. आता हा भोपळा वाळवण्यासाठी तिने आगीच्या जवळ नेऊन ठेवला आणि आजी तिच्या कामाला लागली. आजीला अजून लोणी काढायचं होतं. ती लोणी काढायला बसली. तिच्या पूर्ण घरात ताक घुसळण्याचा आवाज येत होता, घुस घुस. पण तेवढ्यात तिला कसला तरी आवाज आला, म्हणून तिने मागे वळून पाहिलं तर भोपळा खाली पडला होता. म्हणजे आजीने तो भोपळा उचलून परत वर ठेवला. थोड्या वेळाने भोपळा परत खाली पडला, म्हणून आजी तो भोपळा उचलण्यासाठी जाणार तेवढ्यात तो भोपळा उड्या मारत मारत आजीकडे येत होता. आजी पुरती घाबरली आणि पळायला लागली आणि तिच्या मागे हिरवा भोपळा सुद्धा धावायला लागला.
पळता पळता आजी एका बिबट्याच्या गुहेत शिरली. गुहेच्या बाहेर बिबट्या निवांत ऊन खात पहुडला होता. त्याला वाटलं, चला आयती शिकार आली चालून, तिला मस्त खाता येईल. पण तेवढ्यात हिरवा भोपळा सुद्धा टुनटुन उड्या मारत आला आणि त्याच्या डोक्यात आपटला. मग म्हातारी बाहेर येऊन परत पळायला लागली. पुढे आजी, तिच्या मागे हिरवा भोपळा आणि त्याच्या मागे बिबट्या. पळता पळता आजी एका गावात पोहोचली. तिथे तिला एक मुलगा भेटला. तो मुलगा होता खूप हुशार, अगदी माझ्यासारखा. आजीने त्याला विनंती केली की मला या हिरव्या भोपळ्यापासून वाचव. मग त्या मुलाने शक्कल लढवली आणि वाटेत एक मोठा दगड ठेवला. हिरवा भोपळा जेव्हा टुनटुन उड्या मारत आला तेव्हा तो त्या दगडावर आदळला आणि त्याचे तुकडे तुकडे झाले. ते पाहून बिबट्या सुद्धा घाबरला आणि जंगलात पळून गेला. मग आजीने त्या मुलाचे खूप खूप आभार मानले आणि त्याला प्रॉमिस केलं की यापुढे हिरवी म्हणजेच कच्ची फळं तोडणार नाही. म्हणूनच तर म्हणतात ना की झाडांची फळं, न उमललेली फुले म्हणजेच कळ्या, झाडांची पाने कधीही तोडू नयेत. धन्यवाद.